नांदगाव तालुक्यातील माहुली चोर येथे माहुलीचा राजा गणेशोत्सव व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. सदर शेतकरी मार्गदर्शन मेळाव्यात मार्गदर्शक म्हणून श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र दुर्गे यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सोयाबीन, तूर व कापूस पिकाविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले. सध्या सोयाबीन पीक हे शेंगा भरण्याच्या अवस्थेत असून विद्राव्य खताची फवारणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच तूर पिकाच्या बाबतीत शेंडा खुडणे या तंत्राविषयी मार्गदर्शन केले. तसेच कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळी व तिचे व्यवस्थापन याविषयी माहिती दिली व फेरोमन ट्रॅप शेतात लावून गुलाबी बोंड अळीचे पतंग त्यात पकडून आपण वेळीच गुलाबी बोंड अळीचे नियंत्रण करू शकतो अशी विविध शेतीविषयक माहिती डॉक्टर दुर्गे यांनी दिली. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी पीक विमा व प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग याविषयी सविस्तर अशी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी सहाय्यक पी यू लाडके यांनी केले, तर आभार प्रदर्शन अक्षय पवार यांनी मानले. सदर कार्यक्रमाला मंडळ कृषी अधिकारी उदय गावंडे, तालुका कोषागार अधिकारी मोहन पाटील, सरपंच सुरेंद्र गाडेकर, स्वराज ठाकरे, राजेंद्र सरोदे, विम्पीजी काकडे, जनार्दन चव्हाण, विकास सरोदे तसेच गावातील शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.